राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गुरुवारी पहाटेच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवर तीन दुचाकी स्वारांना हातबट्टी दारूची वाहतूक करताना पकडले याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने एक फेब्रुवारी गुरुवारी पहाटेच्या सुमारास मुळेगाव तांडा दक्षिण सोलापूर या हातबट्टी दारू निर्मिती ठिकाणावरून सोलापूर शहरात दारूचा पुरवठा करणाऱ्या तीन मोटरसायकली पकडल्या या कारवाईत भरारी पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून बालू काशीनाथ पवार व वर्ष एकोणचाळीस एक राणार मुळेगाव तांडा या इसमास पाच रबरी ट्यूबमध्ये चारशे लिटर हातबट्टी दारू त्याच्या होंडा कंपनीच्या दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी जी सत्तेचाळीस एकसष्ट वरून वाहतूक करताना पकडले तसेच सुरेश शंकर राठोड वय वर्ष चाळीस राहणार बुळेगाव तांडा या आय पाच रबरी ट्यूब मध्ये चारशे लिटर हातबट्टी दारू त्याच्या सुजुकी एक्सेस दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एस ब्याण्णव झिरो नऊ वाहतूक करताना ताब्यात घेतले एका अन्य कारवाईत गोविंद बाबू चव्हाण वय वर्ष एकोणचाळीस राहणार मुळेगाव तांडा याला त्याच्या सुजुकी एक्सेस दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एन चौऱ्याहत्तर अठ्ठावीस वरून चार रबरी ट्यूबमध्ये तीनशे वीस लिटर हातबट्टी दारूची वाहतूक करताना पकडून तिन्ही चारशे रुपये एकूण दोन लाख सत्तावन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक सुरेश जगडे शिवकुमार कांबळे जवान अशोक माळी नंदकुमार वेळापुरे अण्णा करचे व वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली राज्य वार्ता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकन क्लिक करा धन्यवाद